आराध्य गणपती बाप्पाच्या जयघोषाने आपण या चंपाषष्ठीच्या थळी भरण्याच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, येळकोट येळकोट, छत्रपती शिवाजी महाराज की. सटाणा नगर परिषदेची निवडणूक आता 2 तारखेला त्याचं मतदान होणार आहे निवडणुकीचं. तर त्यासाठी प्रभाग क्रमांक 6 साठी मी मंगेश विजय खैरनार माझी उमेदवारी करत आहे. उमेदवारी करण्यासाठी अनेक चेहरे या ठिकाणी उमेदवारी करत असतात. प्रत्येकजण आपापली बाजू मांडतो आणि आपण केलेल्या विकास कामांचे किंवा विकास कामं कशा पद्धतीने सटाणा शहरापर्यंत पोहोचवतील हे प्रत्येकजण त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. परंतु मी एकच सांगेल, माझ्याकडे कुठलं पद नव्हतं, कुठे निवडून आलेलो नव्हतो, परंतु एक संधी अशी मिळाली की गेल्या 4 वर्षापासून आपल्या सटाणा नगर परिषदेमध्ये प्रशासक प्रस्थापित आहे. तर प्रशासक काळामध्ये प्रशासकांच्या हातात हा कारभार होता. तर त्यात मला एक संधी अशी मिळाली की आपल्या धुळे लोकसभाचे माजी खासदार, केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री यांच्यासोबत अनेक विकास कामं करत असताना मी त्यांच्यासोबत पाठपुरावा करायला एक त्यांच्यासोबत कायम फिरत होतो. तर त्यांच्यासोबत विकास कामांसाठी मंत्रालयात वारंवार जावं लागायचं. तर मला पण वाटलं कुठेतरी आपण पण नगरपालिकेची निवडणूक लढावी बुवा सटाणा शहरात. तर विकास कामांचा पाठपुरावा करण्याचा पहिला फॉलोअप जर मी कुठून घेतला असेल तर आपले सोनवणे सरांनी मला सांगितलं होतं, जवळजवळ 2019-20च्या दरम्यान असेल की या ठिकाणी प्रचंड असा चिखोल असायचा आपल्या कॉलनीत. आपण सर्वांनी बघितलं आहे का नाही? तो 2-3 वेळा मुरुम पण टाकला. मला दीपक दादा माझा चांगला मित्र आहे, दीपक दादा बाळाभाऊ, त्यांनी सांगितलं 2-1 ट्रिपा मुरुम टाकला तर हा थोडंसं त्या ठिकाणी चिखलात येण्या जाण्याचे जी आमची गैरसोय होती तर त्यात थोडासा फरक पडेल. परंतु त्याच्यावरती पाऊस पडल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी चिखल व्हायचं. पण मग येण्या जाण्याची अशी दुर्व्यवस्था होती. तर म्हटलं इथं पेवर ब्लॉक बसून बघू आपण. तर विकास काम करण्यासाठी ज्या प्रकारे फॉलोअप घ्यावा लागतो त्याचा कुठलाच अभ्यास त्या ठिकाणी नव्हता. तर पहिल्यांदा कुठलं काम मी माझ्या स्वतःच्या मेहनतीने जर मंजूर केलं असेल तर ते प्रभाग क्रमांक त्यावेळेचा प्रभाग 1 होता. तर प्रभाग क्रमांक 1चं सुयोग कॉलनीच्या गणपती मंदिराच्या समोरचे पेवर ब्लॉक हे सर्वप्रथम मंजूर केले. आणि गणपती बाप्पाची काय कृपा माझ्यावर, पहिले पेवर ब्लॉक इथे बसवले आणि हे पेवर ब्लॉक बसवल्यानंतर त्यावेळेचा प्रभाग क्रमांक 1 जो आत्ता त्याचा क्रमांक प्रभाग 6 आहे, साईबाबा मंदिरापासून तर गुलमोहर कॉलनीपर्यंत जेवढे जेवढे रस्ते त्या ठिकाणी चिखलाचे होते ते सर्व रस्ते मी कॉन्क्रीट केले. त्याच्यानंतर सटाणा शहरातील आपल्या प्रभाग क्रमांक 6 मध्ये आदिवासी वस्ती, त्या आदिवासी वस्तीतले जवळजवळ सर्व रस्ते आता कॉन्क्रीट करून पूर्ण झाले. त्या ठिकाणी त्या आदिवासी बांधवांना त्यांच्या लग्नासाठी त्यांना एक सभामंडप सुद्धा उभारलेला आहे. तर सांगायचं कारण एकच की या सुयोग कॉलनीने ज्या प्रकारे माझ्यावर प्रेम दाखवलं आणि गणपती बाप्पाचा जो आशीर्वाद मला मिळाला तर त्याची सुरुवात मला इथून करावी लागली. म्हणून माझ्या राजकारणात आता पुढे जात असताना मला सर्वात प्रथम शुभ आशीर्वाद जर कोणाकडून मिळाला असेल तर आपल्या कॉलनीच्या माध्यमातून मिळालेला आहे. आणि आपला हा आशीर्वाद माझ्या पुढच्या राजकीय भविष्यासाठी मला प्रचंड प्रेरणा देईल. आणि निश्चितच ज्या प्रकारे प्रभागाचा विकास करण्यासाठी मी सुरुवात इथून म्हणजे आपल्या कॉलनीपासून झाली, तशा माझ्या राजकीय आयुष्याची, राजकीय कारकिर्दीची सुरुवात आपल्यापासून होणार आहे. त्याच्यानंतर हा विकास कामांचा मी एवढंच सांगतो, मी कुठल्या पदावर नाही, माझे म्हणजे मांडताना एकच म्हणजे ते आपलं घडी डिटर्जंटच्या सारखी जी ॲडव्हर्टाईज होती का, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो, तर माझं तसं आहे, कुठल्या पद नव्हतं तरी मी पहिले कामं करून दाखवले आणि त्याच्यानंतर मत मागायला येणारे हा संपूर्ण महाराष्ट्रातला पहिला एकमेव नगरसेवक पदाचा उमेदवार मी असेल. आता राहिला विषय आपल्या भूमिगत गटारीचा. आपल्या सटाणा शहरासाठी अनेक नेत्यांनी तुम्हाला आश्वासने दिली असतील. मी वास्तुस्थितीवर बोलत असतो. आपल्या सर्व 9 वसाहतीमध्ये प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 6 सर्वात मोठा प्रॉब्लेम हा भूमिगत गटारीचा आहे. तर भूमिगत गटारीसाठी बऱ्याच जणांनी आश्वासनं दिली आहेत, त्या आश्वासनांना बळी पडू नका. अजूनपर्यंत कुठल्याच भूमिगत गटार मंजूर नाही, परंतु एक शब्द देतो सर, आपल्या प्रभाग क्रमांक 6चा भूमिगत गटाराचा प्रश्न हा येणाऱ्या 2 वर्षात, कारण की तो काही कोणी सांगेल 6 महिन्यात 4 महिन्यात ते शक्य नाही. त्याच्यासाठी आपण रेशन कार्ड जरी काढायला गेलो, आपण म्हणजे एखादं कागदपत्र फिरवतो तर त्यालासुद्धा महिना लागून जातो. तर विकास काम मंजूर करत असताना त्याला पहिले पाठपुरावा करणं, त्याच्यानंतर त्याला मंजुरी मिळवणे आणि मंजुरी मिळवल्यानंतर ते काम प्रत्यक्षात पूर्ण करून, बरोबर आहे, ते नागरिकांपर्यंत पूर्णपणे पोचवायला साधारण 2 वर्षाचा कालावधी, जास्तीत जास्त 2 वर्ष, कमीत कमी ते 1 ते 1.5 वर्षात हे काम पूर्ण होईल. मी आज गणपती बाप्पासमोर तुम्हाला शब्द देतो की सटाण्या शहराचा भूमिगत गटारीचा प्रश्न सुटो ना सुटो, प्रभाग क्रमांक 6चा भूमिगत गटारीचा प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी प्लॅनसुद्धा रेडी. मी वेळोवेळी आंदोलन आणि उपोषण करत असतो. एक उपोषण मी असं सुद्धा केलेलं होतं तलाठी कॉलनीजवळ, ते मी एवढंच मांडलेलं होतं की बागशी रोडचा जो मेन रस्ता आहे त्या रस्त्याला डिवायडरची गरज नाही. त्या अंदाजपत्रकामध्ये जे डिवायडर टाकण्यात आलं आहे तर तो पैसा शासनाचा वाया जाणारा पैसा आहे. तर त्याच्याऐवजी जर कधी दोघं बाजूला बॉक्स गटर टाकली तर कदाचित हे रस्ते जेव्हा झाले तर ते या रस्त्यांबरोबर अंदाजपत्रकामध्ये मला त्या ठिकाणी गटरी टाकल्या गेल्या असत्या आणि त्या बागशी रोडला ते कनेक्ट केले गेले असतात आणि आपल्या प्रभागाचा पूर्ण हा गटारीचा, भूमिगत गटारीचा प्रश्न हा कायमस्वरूपी मार्गी लागला असता. परंतु काही असो, कुठेतरी एवढे कामं करून सुटलो, नगरसेवक झाल्यानंतर नारळ फोडायला काहीतरी पाहिजे असं परमेश्वराची इच्छा असेल तर जेव्हा पण नगरसेवक पदावर जर बसलो तुमच्या आशीर्वादाने तर पहिले बागशी रोडला मेन लाईनी टाकेल, त्याच्यासाठी आउटलेटची सोय, कुठलीही गटर मंजूर करत असताना त्याला सर्वप्रथम आउटलेट पाहिजे असतो, पाणी रस्त्यावर सोडता येत नाही. तर आपल्या दुधेश्वर नाक्यावरचा जो मेन रस्ता आहे त्याच्यासाठी आउटलेटची आपल्याला सुविधा आहे. बागशी रोड मंजुळे पेट्रोल पंपापासून तर मेन नाक्यापर्यंत ही मेन गटर जेव्हा आपली झाली त्याच्यानंतर गल्ली म्हणजे गल्लींच्या अंतर्गत गटारींना जास्त काही वेळ लागणार नाही, निश्चितच ते काम पूर्ण करून देईल. आपल्या सर्वांनी या ठिकाणी मला जे प्रेम दिलं, ही माझ्या या निवडणुकीसाठी आपण सर्वजणांनी जो आशीर्वाद दिला, निश्चितच या आशीर्वादाची परतफेड काही होणार नाही, परंतु निश्चितच आपल्या आशीर्वादाचं एक जाणीव असेल की त्या सभागृहामध्ये गेल्यानंतर मी नागरिकांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असेल अशी गणपती बाप्पासमोर आपल्याला शब्द आणि वचन देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.